कुठले आहेत आपण?
करमाळा तालुका.
असं का? आता वय काय चालू आहे?
सत्याहत्तर.
किती वारी झाल्या?
झाल्या वीस पंचवीस.
असं का?
हा, त्यातल्या दहा कटक्ष्या आणि बाकीचं हिंडून फिरून.
मग दहा कटाक्ष. कटाक्ष म्हणजे? कटाक्ष म्हणजे कशा?
कटक्ष्या म्हणजे हिथं मिळलं तर खायचं, पैसा भरून यायचं.
वारे असं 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 असं
एक पाय गाडीत ठेवायचा नाही, पाय कुठला ठुला नाही, पण बिस्किट राजगिरा काय बी घेऊन खाल्लं असं हात पसरून.
असं का? हात पसरून असं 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 म्हणजे कोणच्या याला काय म्हणतात?
त्याला म्हणायचं भीक मागून खाल्लं.
हा, कटाक्षा वाऱ्या.
कटक्ष म्हणजे ही जिथं पैसा भरून पावती असेल तिथलंच खायचं आपल्या धर्माचं, हकाचं काय नाही खायचं.
हा, धर्माचं दुस दुसरकडे खायचं. या याला काय म्हणतात?
त्याला म्हणतात कटक्ष्या.
कटाक्षा. कटाक्षा वारी.
हा,
असं असं. वा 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 वा. आणि अजून अजून तरी करायच्याच आहेत का? किती कराय चव चालता येईल तो.
होईन तवर करायचं, होईन तवर. ज्या दिवशी पाय तुटत्यान तेव्हा मग घरी बसायचं, मग नाही यायचं.
हा, असं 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 नाही, मग नाही यायचं.
गाडीत बसून नाही, मोटर नाही, कसे नाही.
असं असं असं. गाव करमाळा तालुका सांगितला.
करमाळा तालुका. हो,
बरं बरं. बघा मंडळी, वय वर्ष आजींचं सत्याहत्तर आहे आणि आतापर्यंत वाऱ्या चालूच आहेत. आणि परत कटाक्षा वारी वेगळी, भिक्षा मागून केलेली वारी वेगळी, अशा त्या वाऱ्या. कटाक्षा वारी याचा अर्थ समजला का तुम्हाला? कटाक्षा वारी म्हणजे आपण जिथं पैसे भरले तर तिथंच खायचं, दुसरीकडलं बिस्किट पुडा सुद्धा खायचं नाही.
त्या बाबापाशी आपण दहा रुपये दिले, त्यांचंच खायचं.
याला म्हणतात कटाक्षा वारी. असं या आजीची कटाक्षा वारी केल्या भरपूर चालू आहे. असा हा प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वा वा, चला धन्यवाद. हे इथं नीरा नदीच्या पुढे आश्रमशाळेत आश्रमशाळेत दुपारचा ठेपा असतो, इथं जेवणासाठी भरपूर दिंड्यात येत असतात.
नाही तेव्हा काय हो.
हे बघा, आता आमचे सुद्धा जेवण झालेले आहेत दुपारचे. चला आता आम्ही थोडा आराम करतो. आता दुपारचे जेवण झालेले आहेत आणि मंडळी आता आराम करण्यासाठी बसले आहे. दुपारचा ठेपा आहे, निराला आहे ना, आणि निराचा विसावा असतो माऊलीचा. आणि इथं दुपारी जेवण असतं. आज जेवण झालं, टामटूम जेवण. जेवण कसं काय झालं काका? असं का? असं का काका? पहिल्याच वेळी तुम्ही वारीत आलेत, काय अनुभव आला तुम्हाला?
चांगले वारी, एकदम भारी.
असं का? बारी म्हणजे काय?
एकदम भारी म्हणजे काय आनंद असतो वारी.
हा, हाय बारी का खावा ना बारी? असं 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 बर.
विचार करायचा नाही. बस बस.
हां, तू गा तू कदा पुढे या सांगी. हा, काडी घेता. हा
चाकली चाकली.
मंडळी, आता महिला मंडळ पण जेवण करून आता आराम करत आहेत. ते कोणी फोनवर बोलतं, घरचा निरोप विचारतो. हां हां, हे पण आपले नांदींचे नामदेव महाराज आहेत ना, त्यांच्या आई आहेत बरं का या. आणि या त्यांच्या सासू असं ना. अरे म्हणजे <laughs> बरं चालेल. रामकृष्ण हरी माऊली. हा चला मग मंडळी. हा या वर्षी तर पाणी नाही, एका वर्षी खूप पाणी होता. मंडळी या मग, या वर्षी नाही जमलं तर पुढच्या वर्षी या. हा असतो संसाराच्या अडचणी असतात. हा, रामकृष्ण हरी. हा काय
बारावा बारावा रे. नाही काही येईना ते. हा ना. हा ना. व्यापार तोंड. रामकृष्ण हरी रामकृष्ण जय हरी. हेच महत्व नशे ते आता.
किती नंबर होता हो? तेरा.
बारा बारा बारा.
नाही ना.
नाही नाही नाही. बारा बारा बारा. गयात गयात निघ्यात.